Degloor Times live, मी गजानन टेकाळे. आपल्यासोबत देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुंडे सर आहेत. सर, आज देगलूर पोलीस स्टेशनतर्फे रूट मार्च काढण्यात आला आहे, हे कशासाठी काढण्यात आलेलं आहे?
मागील एक महिन्यापासून मुस्लिम धर्माचा पवित्र महिना रमजान हा चालू झालेला आहे. त्या अनुषंगाने आज बडी रात एक त्यांचा त्यातीलच एक छोटासा सण आहे. ती बडी रात शांततेत पार पाडावी म्हणून आज हा सदरचा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रमजान महिन्याचा शेवट तसेच गुढीपाडवा हा हिंदू धर्माचा पवित्र सण हा एकत्रित येत आहे, तो देखील सण शांततेत पार पडावे यासाठी पोलीस डिपार्टमेंट तर्फे तसेच पोलीस स्टेशन देगलूर तर्फे आम्ही रूट मार्च काढण्यात आलेला आहे.
रमजान व गुढीपाडवा निमित्त कशा प्रकारचे बंदोबस्त करण्यात आलेले आहे?
रमजान व गुढीपाडवा निमित्ताने देगलूर शहरात तसेच ग्रामीण हद्दीमध्ये आम्ही महत्वाच्या ठिकाणी फिक्स पॉइंट लावलेले आहोत. तसेच मस्जिदीच्या ठिकाणी फिक्स पॉइंट लावण्यात आले आहे. संमिश्र वस्तीमध्ये आम्ही फिक्स पॉइंट लावले आहेत. तसेच आमची ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये कंटिन्युअस हत्यारानिशी पेट्रोलिंग राहणार आहे आणि ती पेट्रोलिंग आम्ही मध्यरात्रापर्यंत पूर्ण आस्थापना बंद होईपर्यंत पेट्रोलिंग चालू ठेवलेली आहे.
आणि शहरामध्ये या दोन्ही सणानिमित्त ट्रॅफिक नियोजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे, याबद्दल काय सांगताल?
शहरामध्ये जिया चौक ते जामा मस्जिद या ठिकाणची सायंकाळची ट्रॅफिक आम्ही पूर्ण म्हणजे बंद केलेली आहे. दोन्ही साईडनं बॅरिकेड्स लावून ट्रॅफिक डायव्हर्ट केलेली आहे. तसेच जे मुख्य रस्ता आहे हा म्हणजे पूर्ण चालू ठेवलेला आहे, परंतु आमची पेट्रोलिंग ही सातत्याने चालू असल्यामुळे दुसरा रूट कोणता आम्ही डायव्हर्ट केलेला नाही.
रमजान व गुढीपाडवा निमित्त देगलूरकरांना काय आवाहन करण्यात आलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
निमित्ताने आम्ही जनतेला असे आवाहन करतोय, सदरचा दोन्ही धर्माचा सण हा एकदम शांततेच्या मार्गाने, सलोख्याच्या मार्गाने एकमेकांमध्ये मिसळून साजरा करावा, जेणेकरून कोणीही कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही, कायद्याचे उल्लंघन होणार नाही, कायदा कोणी हातात घेऊ नये, यासाठी स्वतः जनतेने स्वयंस्फूर्तपणे भाग घेऊन सदरचा सण हा शांततेत पार पाडावा यासाठी आम्ही आवाहन करत आहोत की सर्व जाती धर्मांनी सदरचा सण हा व्यवस्थित पार पाडण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यामध्ये आम्ही सर्व घटकांना सामील करून घेऊन त्या पद्धतीने आम्ही नियोजन करत आहोत आणि पूर्ण दोन्ही सण शांततेत पार पाडतील याच्यासाठी आम्ही खबरदारी घेतो.
त्या अनुषंगाने आपण मीटिंग वगैरे घेतलात का? त्याबद्दल काय सांगणार?
अगदी बरोबर आहे. मागील काही दिवसापासून आम्ही रमजान महिन्याच्या अनुषंगाने सतत इफ्तार पार्टीला हजेरी लावत आहोत, कॉर्नर मिटिंग घेत आहोत. पोलीस स्टेशनला मुस्लिम धर्मियाचे व हिंदू धर्मियाचे मुख्य माणूस प्रतिनिधी यांना बोलावून घेऊन त्यांना समजावून सांगत आहोत की त्यांच्या मोहल्ल्यामध्ये शांतता कशा पद्धतीने राहील यासाठी पूर्ण प्रयत्न करीत आहोत. जय हिंद.